सभेचे सभेचे अध्यक्ष आणि कारखान्याचे चेअरमन आदरणीय गायकर साहेब सर्व सन्माननीय मंच आणि उपस्थित बंधू भगिनीन खर तर संगनमेरचा कारखाना होता पण आपले हाल होत होते उसाचं गाळप नीट होत नव्हतं आणि म्हणून आपण सगळ्यांनी हा साखर कारखाना काढला ऊसाच्या भावाला आपण काय त्याग करण्यासाठी नवले साहेब काढला नाही ऊसाच्या भावाला जास्तीचा दर मिळण्यासाठी काढला आपल्याकडं ऊस मुळातच कमी होता कमी ऊसामध्ये बाराशे पन्नास ची मशिनरी चालू शकत होती परंतु ती आर्थिकदृष्ट्या आणि टेक्निकल दृष्ट्या फिजिबल नाही म्हणून पंचवीसशे मेट्रिक टनाचं गाळप क्षमतेचा कारखाना आपल्याला मंजूर झाला तो पंधरा वीस वर्ष चालला पंधरा वीस वर्ष चालल्यानंतर आपण जर पाहिलं तर त्याच्यामध्ये कुठंतरी त्या कारखान्याच्या गाळप क्षमतेपेक्षा जास्त ऊस कार्यक्षेत्रामध्ये आहे आणि तो गाळा जाऊ शकला नाही दुसऱ्या कारखान्यांना आपला आपल्याला द्यावा लागला अशी कधीही परिस्थिती त्या पंधरा वीस वर्षामध्ये निर्माण झाली नव्हती कायम आपण अंडर क्रशिंग चाललो कधी एक लाख पाच हजारावर पट्टा पडला कधी एक लाख वीस हजारावर पट्टा पडला कधी दीड लाखावर पडला कधीतरी एखाद्या वेळेला ला चार लाख टन गाळप झाला असेल मग असा असताना मुळात आपल्याकडे ऊसच कमी होता पंचवीसशे मेट्रिक टनाचं गाळपच जर आपल्यासाठी पूर्ण होत नव्हतं तर मग पस्तीसशे टनी कारखाना करण्याचं का घातलं घातलं गा, तुम्ही हे त्याच्यावर अठ्ठावीस कोटी रुपये कशासाठी कर्ज काढलं मग तुम्ही तुम्ही जे सातत्याने सांगता ऊस नाहीये त्याला फक्त मी उत्तर देतो कधी कोणतरी वरची जबाबदारी असं म्हणत नाही मी मी फक्त सभासदांला वस्तुस्थितीची जाणीव करून देतो तु। ग जर तुमच्याकडे ऊसच नाहीये ऊसच नव्हता तर आता जे तुम्ही सांगताय ग पस्तीसशे टनी मेट्रिक टनाचं गाळं पेन आपल्याकडे ऊस नाहीये मुळातच नव्हता तर मग हे हजार टन गाळप क्षमता वाढवली अठ्ठावीस साडे अठ्ठावीस कोटी रुपयाचा बोजा वाढवला त्याला बँकेचं व्याज वाढवलं तू बरं ते वाढवलं पस्तीसशे मेट्रिक टन केला परंतु त्याचं गाळप त्याप्रमाणे चाललं का आता चेअरमन साहेबांनी सांगितलं सव्वीसशे टनाने चाललंय मग पस्तीसशे टनाची मशिनरी पस्तीस टना, पस्तीसशे टनाचं इंधन त्याला पस्तीसशे टनाचे कामगार त्याला पस्तीसशे टनाची सगळी आणि गाळप चाललंय सव्वीस टन तोटा होईल नाही तर काय होईल मग तुम्ही जे म्हणताय की सूचना करा सूचना केल्या तर त्याची अंमलबजावणी व्हायला पाहिजे जर कमी ऊस आहे किंवा आता तुम्ही सांगितलं का आमची मशिनरी ती तोडणी वाहतुकीची यंत्रणा उभी नाही करता आली का बरं नाही करता <coughs> आली अनुभवी स्टाफ आहे तुमच्याकडे उभी करता नाही आली बाळासाहेब आलीच नाही एक चालल का नाही आज आला थोडा आ... प्रचार त्याच्यावर ऐका ना ऐका प्रीसीजनल कर्ज जर आपल्याला दोनशे कोटीच्या रुपयाच्या आसपास मिळालं दोनशे कोटीच्या आसपास प्रीसिजनल कर्ज मिळालं आपल्याला आपल्याकडे आप पैसे होते आपण त्यांना पैसे दिलेत तर मग ते कारखान्यावर का बरं आले नाही कारखान्यावर त्यांच्यापर्यंत पैसे पोचले नाही का आणखी काय झालंय हा पण संशोधनाचा विषय आहे ना मग जर ते आले नसतील तर पैसे पोचले असतील पण ते आले नसतील कारखान्यावर कोयता घेऊन तर त्यांना एकतर पैसे पोचले नसतील नाहीतर मग पैसे पोहोचून जर आले नाही तर मग का नाही आले याचं काही संशोधन कारखान्याने केलं असेल तर ते आपल्या अध्यक्षीय भाषणात त्याचा खुलासा करा परंतु अंडर क्रशिंग कारखाना चालल्यामुळे कोट्यावधी रुपयाचा तोटा होतो टेक्निकल भाषेत तुमचे ते लोक काढून देतील तोटा परंतु मला वाटतं काही लाखामध्ये रोजचा तोटा होतो एवढं जर हजार मेट्रिक टनाने जर कमी क्रशिंग चाललं असेल तर काही लाखामध्ये तोटा व्हायला पाहिजे अशा प्रकारची स्थिती अंडर क्रशिंगची आहे आपण कर्ज मोठ्या प्रमाणामध्ये घेतो आहे आपल्या सगळ्या सभासदांची भावनाही ते चाललं पाहिजे माझी तीच भावनाही चाललं पाहिजे <coughs> आत्ता थोडंसं विषयांतर एक मिनिटाचं करतो आणि बोलतो एखादी संस्था बंद पडल्यावर त्याचा हो काय परिणाम होतो महाराष्ट्र राज्य दूध महासंघ होता महानंद डेअरी महानंद डेअरी मी बाबळेश्वर दूध संघावर प्रशासक होतो तेव्हा साधारण अठरा लाख मीट अठरा लाख लिटरचं रोज संकलन नवले साहेब करीत होती त्यांचा मुंबईमधला सगळा बाजार त्यांनी कॅप्चर केलेला होता महानंद डेअरी महानंद दुधानी परंतु ते दूध महासंघ बंद पडला बंद पडल्यावर आज आपल्याला समांतर सहकार्याची व्यवस्था बाजारात नसल्यामुळं शेजारच्या गुजरातमध्ये एकोणचाळीस रुपये लिटर भाव आहे आणि आपला सत्तावीस रुपये लिटर भाव आहे संस्था बंद पडल्याचा काय परिणाम होतो आपण आंदोलन करतोय परंतु त्याच्या मुळात जायला आपण तयार नाही का कशामुळे काय होते दूध महासंघ बंद पडला आपल्या दुधाच्या बाजाराची हेळसांड झाली तामिळनाडूमध्ये चाळीस रुपये केरळमध्ये एक्केचाळीस रुपये तेलंगणामध्ये शेहेचाळीस रुपये आणि आम्हाला सत्तावीस रुपये दौले साहेब तिकडं आमच्या गावातल्या पोरांना घेऊन मोर्चे काढतायत भाव नाही मिळाला म्हणून आमचा आकारखाना चालला पाहिजे मग चालण्यासाठी काय केलं पाहिजे कर्जाचं प्रमाण कमी केलं पाहिजे प्र आत्ता यांनी नवलेंनी सांगितलं कन्वर्जन कॉस्ट चौदा साली तुमच्याच ताळेबंदामध्ये दिली बाराशे रुपये आणि ती आता बत्तीसशे रुपये म्हणजे ऊस गव्हाने टाकल्यापासून साखर तयार करण्यापर्यंतचा खर्च आपला जवळपास तिप्पट झाला मग जर तो तिप्पट झाला असेल तर ऑटोमॅटिक साखरेच्या बाजारातून आपल्याला मिळणारे पैसे उसाचे कमी होणार आहेत ते कमी झाले म्हणजे मग आपल्याला कर्ज काढावं लागणार आहे आणि कर्जातून द्यावं लागणार आहे असं कर्ज काढून काढून किती काढतोय आपण गायकर साहेबांचं ते त्यांच्या संचालक मंडळाचं स्किल आहे समजा कौशल्य आहे ते मोठ्या प्रमाणात कर्ज उपलब्ध करते बँकेकडून करतायत कुठून करतायत पण त्याला काहीतरी मर्यादा आहे ना तुम्ही दरवर्षी कर्ज उपलब्ध करून जर चालवणार असाल यांनी सांगितलं तीस बत्तीस कोटी माझ्या हिशोबाने चोपन्न पंचावन्न कोटीपर्यंत तोटा केला असेल दरवर्षी जर पंचावन्न कोटी रुपयाचा तोटा हा तोटा जर दरवर्षी दर असा वाढत चालला तर तुम्ही किती वेळा कर्ज आणणार यावर्षी निवडणूक का आहे कारखाने बंद राहिले मत्तावर परिणाम आहे म्हणून तुम्हाला चौऱ्याण्णव कोटी रुपये उचल मर्यादा नसताना पात्रता नसताना दिलं इकडून तिकडून तुम्ही म्हणले दादांनी दिलं आमच्यावर काही उपकार केला नाही इथं गेले चाळीस वर्ष त्यांच्या मताप्रमाणे आम्ही आमदार निवडून दिला आणि माळेगावच्या कारखान्याला सदोतीसशे रुपये भावे आम्ही सत्तावीसशे हो घेतो तरी जर आमच्या त्यांचा उपकार होत असेल तर मग मात्र त्यांनी आले होते भाषण करायला सुरुवातीला ते म्हटले होते असा चालू तसा चालू मग त्यांची जबाबदारी आहे त्यांनी आम्हाला कर्ज दिलंय नऊ टक्केदारांनी आम्हाला काही अनुदान दिलेलं नाहीये शंभर चौऱ्याण्णव कोटी रुपये ते आम्हाला व्याजासहित परत फेड करायची आहे आता यावर्षी निवडणूक आहे म्हणून मिळालंय ते पुढच्या वर्षी निवडणूक नाही त्यावेळेला आम्हाला बँकेचं कर्ज परत करायचंय मोठ्या प्रमाणातलं आता तुम्ही <coughs> या चौदाऱ्यांना कोठी ते बँकेचं कर्ज दिलंय तुम्ही साखर अगोदर विकून टाकली होती ते मालतारण कर्जाचं भरपाई याच्यातून केली परंतु उद्या जर पुढच्या वर्षी आम्हाला बँकेचं कर्ज परत करायचंय आम्हाला हे शासनाचे कर्ज लावून दोन वर्षाचं मॉनिटोरियम आहे याला दोन वर्षांनी परत फेडे पण पुढच्या वर्षी आम्हाला पुन्हा कुणीतरी शंभर कोटी असे जास्तीचा देणार असला तरच ह्या कारखान्याचं चा चाक फिरल नाही तर ते चाक फिरणं आहे असं माझं वैयक्तिक मत आहे आणि म्हणून आपण सगळ्यांनी गांभीर्याने विचार करणं गरजेचं कर आहे दरवर्षी कुणीतरी देवदूत उतरल आणि आपल्याला ते देईल असं होणार नाही आणि म्हणून ह्या कर्जावर आपण मर्यादा टाकली पाहिजे आणि कन्व्हर्जन कार्ड जी आहे आपली साखरेचा बाजार सगळ्या कारखान्यांना सारखाच का आहे त्याच्यात काही वाढ होणार नाही परंतु ऊस तोडून आणणं आणि तो गव्हाने टाकणं त्याच्यापासून साखर तयार करणं हा जो खर्च आहे हा इतर कारखान्यांपेक्षा आपला जो जास्तचा वाढला आहे तो पहिला आपण कमी केला पाहिजे कामगारांवर आपण सांगतोय साखर कमिशनर म्हणतो मागं दोनशे रुपये कामगारांवर खर्च व्हायला पाहिजे सॅलरी अँड वेजेस पगारावर आपला चारशे रुपये गायकर साहेब सातत्याने आम्ही ज्या ज्या वेळेला मिटिंगला जातोय त्या त्यावेळेला सांगतायत की आता सगळे कामगार का रिटायर होणारे खर्च आपला कमी होणार आहे अद्यापपर्यंत तो मला आहे तसाच दिसतोय परंतु त्यांचा काही दोष नाही आपणच भरलेत त्यांना त्यांचा वापर करून घेतला पाहिजे दोन हात एक मेंदू आपल्याकडे जास्त आहे त्याचा वापर केला पाहिजे काही कामगार काम का रिटायरमेंटला आलेत अजून परमनंट नाही एवढी मोठी चौऱ्याण्णव कोटीची रक्कम मिळाली दहा अकरा महिने त्यांनी बिगर पगारी काम केलंय घरून बायको कसा डबा देतो ती तुम्हाला मला सगळ्यांना आश्चर्याची गोष्ट आहे दहा दहा महिन्या नवरा घरी पगार घेऊन येत नाही पण कामावर जातोय पुरीची शाळेची फी भरायला आणि पुरीच्या लग्नाला आणि बायकोला दवाखान्यात न्यायला पैसा घरी आणत नाही परंतु तो सकाळी डबा मागतोय आणि कामावर जातोय त्याची शिफारस आहे आणि चौऱ्याण्णव कोटी रुपये मिळाल्यावर पण आपण त्यांचे फक्त काहीच हप्ते दिलेत बाकीचे हप्ते दिले नाही रिटायरमेंटला आलाय तरी त्याला मी पण नोकरी केली मला जर पाच सात आठ वर्षांनी प्रमोशन नाही मिळालं तर अस्वस्थता मानवले साहेब वाटत होती का आपल्याला काहीतरी प्रमोशन मिळालं पाहिजे आणि मग हे रिटायरमेंटपर्यंत जर परमनंटच नाही टेम्पररी असतील आणि फक्त काही लोक परमनंट होत असतील मागून येऊन तर मग याचा सुद्धा कुठंतरी गांभीर्यानं विचार व्हायला पाहिजे त्यांच्या कामाच्या ई पीन सी कार्यक्षमतेवर निश्चितपणानं त्याचा परिणाम होत असला पाहिजे असं मला वाटतं एन सी डीसीचं कर्ज आम्ही पत्रकार परिषदेमधून मागणी केली होती की के आम सभासदांना विचारल्याशिवाय नवं कर्ज काढलं नाही पाहिजे कायद्यामध्ये तरतूद आहे की वार्षिक सर्वसाधारण सभेला कर्ज काढायच्या अगोदर त्यांची परवानगी काय कारणासाठी कर्ज घेतो वेगळ्या कारणासाठी घेतो तर ती मागणी केली पाहिजे तुम्ही आमची परवानगी न घेता काढले पण त्याचा विनियोग योग्य पद्धतीनं करावा अशी आमच्या सगळ्या सभासदांच्या वतीनं आपल्याला विनंती करतो तोटा कमी करण्यासाठीची उपाययोजना तातडीनं झाली पाहिजे त्याच्यासाठी ॲक्शन प्लॅन तयार केला पाहिजे तुम्ही कधीतरी कारभारी उगले साहेबांना नवले साहेबांना मुळी टाकायला आणता कधीतरी येरवी त्यांना बोलवा त्यांना अकाउंट आणि या सगळ्या बाबींच्या समोर बसवा आणि हे तोटे कमी करण्यासाठी व्या कर्ज कमी करण्यासाठीच्या उपाययोजनांवर थोडीशी चर्चा करा अशी मला तुम्हाला विनंती राहील आसवणीचा प्रकल्प एवढे सत्तर पंच्याहत्तर कोटी रुपये करून खर्च केले आपण आणि तो प्रकल्प उभा केला तपशिलात मी जाणार नाही परंतु तीनशे पंचेचाळीस दिवस तो प्रकल्प चालला पाहिजे असं तुमच्या डीपीआर मध्ये तरतूद आहे त्या डीपीआर मध्ये तीनशे पंचेचाळीस दिवस वर्षातला चालला पाहिजे कारखाना एकशे साठ दिवसानंतर बंद होतो परंतु ती डिस्टलरी त्याला स्टोअर टँक असतात त्या टाक्या साठवायला असतात तो तीनशे पंचेचाळीस दिवस चालला तर आर्थिकदृष्ट्या फिजिबल चालते डिस्टलरी आपला कारखान्याबरोबरच आपली डिस्टलरीला कुलूप लागतं मग जर कारखान्याबरोबरच डिस्टरी बंद होणार असेल तर आपल्याला त्याच्यातून दहावीस कोटी रुपये तुम्ही जे म्हणताय ते कसे मिळणार चाललेच नाही त्याला कुलूपच लागली आता त्यांनी सांगितलं नवले साहेबांनी कुणीतरी <coughs> की भाव जास्त मिळाला मळीला मग आता सांगा मला पेरणीच्या वेळेला जर बियाण्याला भाव जास्त आहे आणि एखाद्या शेतकऱ्यांनी बियाणंच विकून टाकलं आणि शेती पडीक जर ठेवली चालेल का आपल्याला तसं मग आता मळी विकून टाकली कारखान्याला कुलूप लावून टाकलं आपण अशा पद्धतीनं तोटा कमी होणार नाही त्याला तीनशे पंचेचाळीस दिवस आपल्याला चालवावं लागेल तेव्हा त्याच्यातून ते सात आठ दहा कोटी रुपये नफा आपल्याला निर्माण होईल या सगळ्या बाबींकडं साकल्याने विचार करून लक्ष देऊन आपण ते चालवावं आणि हो। सगळ्यांची जी भावना आहे का हा चालला पाहिजे पण तो चालला पाहिजे आणि भावनेवर तो चालणार नाही त्याच्यासाठी काहीतरी कृती करावी लागेल ती कृती आमचं म्हणणं आम्ही आमचं म्हणणं सभासद म्हणून तुमच्यासमोर ठेवलं आहे त्याच्यातलं काय घ्यायचं तुम्हाला पाच वर्षाचा मॅन्डेट लोकांनी दिलाय कौल दिला आहे पाच वर्षासाठी तुम्हाला निवडून दिलं आहे तुम्ही त्याचा वापर जरूर करावा त्याच्यामध्ये आम्ही हस्तक्षेप करणार नाही परंतु वैधानिक अधिकार आम्हाला वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये म्हणणं मांडण्याचं आहे तो आम्ही मांडतोय की तुम्ही या सगळ्या बाबींचा विचार करून जरूर भासली तुम्हाला वाटत नाही तुम्हाला बऱ्याचदा जरूर पण जरूर भासली तर निश्चितपणाने तोटा कमी करण्यासाठीच्या उपाययोजना आम्ही सुचू असं या सगळ्या सभासदांच्या साक्षीनं सांगतो फक्त एक गोष्ट मला खटकली त्याचा आवर्जून उल्लेख करतो आणि माझं भाषण संपवतो आमच्या कारखान्यावर कर्ज उभं राहते जास्तीचं कर्ज आम्हाला पात्रता नसताना कर्ज उभं राहते आणि ते कर्ज मिळवलं म्हणून कोणीतरी क्रेडिट घेते ही बाब एकदम चुकीचे आहे माझ्या माझ्या वडिलांची इस्टेट आहे आणि तो मी पोरगा आहे मी शेती निटकशीत नाही त्याच्यात उत्पन्न नीट काढित नाही आणि इकडून तिकडून कोणाच्या तरी सावकाराच्या पाया पडून कर्ज उपलब्ध करतो आणि मग कर्ज उपलब्ध करणारा पोरगा देवटा पोरगा जर भारी जर असेल आणि त्याला मदत करणारे जर भारी असतील तर ह्या गोष्टी बिलकुल या तालुक्यातली जनता सहन करणार नाही एवढं सांगतो आपण सुधारणा करावा त्यासाठी आम्ही निश्चितपणानं तुमच्या मागे उभं राहू एवढं सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद यानंतर अजित राव नवले बोलतील बाकी एक मिनिट